नमस्कार, आपले सर्वांचे कोल्हापुरी तडकामध्ये स्वागत आहे. उपवासाची इडली कशी बनवायची हे बघणार आहोत. त्या एक वाटी वरीचं तांदूळ घेतलेत, अर्धी वाटी शाबू घेतलेले आहेत. हे शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहे, थोडे दही घेतलेलं आहे, तीन तीन चमचे घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ. ह्या मिरच्या तिखट नसतात म्हणून मी चार घेतले, तिखट असेल तर कमी घ्यायच्या. खोबरं घेतलेलं आहे एक वाटी किसून. वरीचं तांदूळ आणि शाबू, वरीचं तांदूळ आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये शाबू टाकून रात्रभर भिजत ठेवायचं. मी रात्रभर भिजत ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे रात्रभर मी भिजत ठेवलं होतं. आता ह्याच्यामधलं पाणी काढून घेऊया. ह्याच्यामधलं मी पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. तर हे मिक्सरला असं रवाळ वाटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडं दही टाकायचं. हे मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता दही टाकून घ्यायचं. जास्त आंबट नाही पाहिजे, थोडं आंबट पाहिजे. तर हे मिक्सरला वाटून घेऊया. हे बघू शकता, हे बारीक करून घेतलेलं आहे. असं रवाळ थोडं घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. हे टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. ह्याच्यावरती आता झाकण ठेवूया, दहा मिनिटं ठेवायचं आहे मुरण्यासाठी. हे मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, चटणी बनवून घेऊया. ह्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं, शेंगदाणे, मिरच्या हे अशा मोडून टाकायच्या. तिखट तुम्हाला आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. आता हे बारीक करून घेऊया. हे बघा, चटणी ही तयार आहे. दहा मिनटं झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. मिक्स करून घ्यायचं. इनो टाकायचं एक चमचा, थोडंसं पाणी टाकूया ॲक्टिवेट होण्यासाठी. आता हे हलवून घ्यायचं. इनो खात नसाल उपवासला तर तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकता.
इडलीची प्लेट घेतली, त्याला आता तेल लावून घेऊया. त्याला तूप लावलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये आता पीठ टाकून घेऊया. जास्त असं भरायचं नाही कारण फुलते ना, थोडी जागा पाहिजे त्याला. ह्या दोन्ही प्लेट्या मी भरून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये ठेवून देऊया. हे होल आहे ते एका खालच्या इडलीवर ठेवायचं. स्टीम होण्यासाठी मी आधी ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये हे प्लेट्स ठेवून घेऊया आणि दहा ते बारा मिनटं वाफवून घ्यायची. बारा मिनटं झालेले आहेत, झाकण उघडून बघूया. हे बघा, हे झालेले आहे. हे बघा, इडली झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि हे थंड झाल्यावर काढायचे, असेच आपण ठेवून देऊया. थोडं हे गरम आहे, जास्त थंड नाही, थोडं गरम असतानाच काढून घ्यायचे. हे बघा किती छान फुललेत आणि निघतात पण पटकन. हे बघा, उपवासच्या इडल्या तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील.